सन्माननीय अध्यक्ष आणि येथे जमलेले सर्व उपस्थित शिक्षकवृंद आणि जे येथे जमलेले सर्व जे अध्यक्ष, जे परीक्षक आहेत त्यांना माझा नमस्कार. आज मी काकड साईश किशोर आज तुमच्यासमोर एका अशा युगाबद्दल बोलणार आहे, एका अशा तंत्रज्ञानाबद्दल बोलणार आहे जे तंत्रज्ञान केवळ वर्तमान काळातच नव्हे तर भविष्य काळातही त्याचा खूप मोठा वापर होणार आहे. तर ते तंत्रज्ञान म्हणजे की प्राचीन ऋषींच्या मंत्रापासून आधुनिक तंत्रज्ञानाच्या लॅबपर्यंत आजपर्यंत जो मानव चालत आला त्या मानवाने आजपर्यंत फक्त एकच विचार केला की आपण विश्व कसे समजतो. पण आपण आज जे तंत्रज्ञान आहे, आज जे विज्ञान आहे, त्या विज्ञानाने आपल्याला एका अशा युगाच्या पायथ्यापर्यंत सोडलेलं आहे, अशा युगाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. ते युग म्हणजे क्वांटम युग. क्वांटम युग हा एक असा प्रकार आहे, आजपर्यंत खूप जणांच्या डोक्यात विचार आला असेल की क्वांटम म्हणजे काय, हा नेमका प्रकार काय आहे. आम्ही AI ऐकलं, आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्ता आम्ही ऐकली, पण AI म्हणजे क्वांटम म्हणजे काय? तर क्वांटम म्हणजे एकदम सूक्ष्म पातळीवर काम करणारी ती प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया अणुरेणूच्या युगामध्ये काम करते. मॅक्स प्लँक यांनी असा सिद्धांत मांडला की जी आपली ऊर्जा निर्मिती आहे, जी ऊर्जा सरळ रेषेत न जाता ती क्वांटा या प्रकरणातून जाते. आणि त्यानंतर अल्बर्ट आईन्स्टाईन, नील बोहर यांसारख्या महान शास्त्रज्ञांनी त्यावरती अभ्यास केला आणि स्वतंत्र क्वांटम मेकॅनिक्स ही प्रगती तयार केली, ही प्रणाली तयार केली. त्यानंतर आपण बघूया क्वांटम युगातील जे संभाव्यता आहे ते आपण बघूया. तर पहिली संभाव्यता आहे अत्यंत वेगवान संगणक. क्वांटम संगणक इतका वेगवान असू शकतो की आपले जे पारंपरिक संगणक आहे ते बीटवरती काम करतात आणि तो क्वांटम संगणक हा क्युबिट वापरतो. जेथे आपला पारंपरिक संगणक एखाद्या गोष्टीची गणना करण्यासाठी काही दिवसांचा वापर करतो, तेथे क्वांटम संगणक हा जलद गतीने म्हणजे काही सेकंदात त्या गोष्टीची गणना करू शकतो. त्यामुळे आपल्याला हवामानाचा अंदाज घेण्याकरता किंवा नवनवीन औषध निर्मिती करण्याकरता त्याचा उपयोग होऊ शकतो. पुढील मुद्दा असा, क्वांटम इंटरनेट आणि सुरक्षित संवाद. क्वांटम इंटेलिजन्सच्या मदतीने आपण एका स्तरावरून दुसऱ्या स्तरापर्यंत म्हणजे दुसऱ्या देशापर्यंतही म्हणा की तो संवाद आपण पोहोचवू शकतो, सुरक्षितरित्या पोहोचवू शकतो आणि तो संवाद हॅकप्रूफ पद्धतीने समोरच्यापर्यंत जाऊ शकतो. याचा उपयोग आपल्याला गुप्तहेर खात्यासाठी म्हणा किंवा मग लष्करासाठी म्हणा आपल्याला त्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. पुढचा मुद्दा असा, वैद्यकीय संशोधनात वाढलेली प्रगती. त्यामुळे काय होईल की जे DNA, पेशी आणि ज्यांसारखे जे मॉडेल आहे ते आपण अचूकप्रमाणे तयार करू शकतो. त्यामध्ये आपण विविध प्रकारच्या ज्या औषध निर्मिती आहे त्या जलद गतीने होतील. त्यामुळे कर्करोग आणि म्हणजे अल्झायमर यांसारख्या आजारावरील प्रभावी उपाय आपल्याला मिळू शकतात. तर आता आता आपण मागे बघितलं, कोरोनासारखी मोठी महामारी आली, त्यामध्ये लोकांना लस मिळत नव्हत्या, लोकांना व्यवस्थित औषध उपचार मिळत नव्हते. त्यामध्ये क्वांटम सारख्या या तत्वाने आपल्याला त्या जे औषध निर्मिती आहे त्यामध्ये मोठी मदत झाली. पुढील मुद्दा असा, अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती. त्यामध्ये आपण बघू शकतो क्वांटम सिम्युलेशनचा वापर करून आपण किंवा नेव्हिगेशन डाटा ट्रान्सफर यांसारख्या जे मोठ्या ज्या संस्था आहेत त्या संस्था विविध ग्रहावरील ज्या प्रतिकूल स्थिती आहे त्या स्थिती तपासण्याचं काम करतात. त्यामुळे आपला सूर्य म्हणा किंवा जे चंद्र म्हणा किंवा मंगळ म्हणा, त्यावरती मानवी जी वसाहत संकल्पना आपण जे विचार करतोय की चंद्रावर किंवा मंगळ ग्रहावरती आपण वसाहत संकल्पना कशीच करायची, त्यावरती अधिकाधिक भर देऊन त्या गोष्टीवर आपण पुरेपूर अभ्यास करू शकतो. पुढील मुद्दा असा, कृत्रिम बुद्धिमत्तेतील प्रचंड वाढ. क्वांटम तत्वाचा वापर करून आपण जे AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स त्याची मदत घेऊन आपण AIचा अभ्यास खूप मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो आणि त्यामुळे रोबोटिक भाषांतर यंत्रणा या अधिकाधिक मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. त्यामुळे हेल्थ असिस्टंट म्हणा किंवा मग मल्टी लँग्वेजेस जे रोबोट आहे त्यांसारखी यंत्रणा आपण उपभोगण्यास लागू किंवा आपल्याला उपभोगण्यास मिळतील. पुढील मुद्दा असा, गेमिंग आणि किंवा ऊर्जा व नवशोध व टिकाऊ विकास. ऊर्जा म्हणजे ज्या क्वांटम तत्वाचा जर आपण वापर केला तर स्वच्छ ऊर्जा आणि नवनवीन ऊर्जा आपण त्या क्षेत्रामध्ये करू शकतो. याचा उपयोग आपल्याला सौर ऊर्जा मोठ्या प्रमाणात साठवण्यासाठी होऊ शकतो आणि झिरो लॉस वीज वाहतूक यांचा उपयोग या गोष्टीमध्ये होऊ शकतो. पुढील मुद्दा असा, गेमिंग आणि व्हर्च्युअल रिॲलिटीमध्ये नवा आयाम. जर क्वांटम तत्वाचा आपण वापर जर गेमिंगमध्ये केला तर ते गेम अधिकाधिक वास्तववादी आणि उत्तरदायी बनतील. त्यामुळे आपण जे मेंदूवर आधारित गेम बघतो तर ते मेंदूवर आधारित जे गेम यंत्रणा आहे त्यामध्ये अधिकाधिक जी वाढ आहे त्यामध्ये अधिकाधिक आपल्या मेंदूच्या हालचालींवरती जे गेम होणार आहे त्यावरती आपण विचार करू शकतो. पुढचा मुद्दा आहे तांत्रिक जटिलता. त्यामध्ये आपण असं बघणार आहोत की क्वांटम संगणक हा क्युबिट वापरतो आणि ते क्युबिट इतके सूक्ष्म असतात की त्यांचा वापर करणे, त्यांना हाताळणे हे खूप कठीण जाऊ शकते. पुढील मुद्दा असा, सायबर सुरक्षेवरील धोका, की क्वांटम संगणक इतका शक्तिशाली असू शकतो की ते आपले जे सुरक्षा कोड आहे ते सहजप्रमाणे फोडू शकतो. त्यामुळे आपल्या ज्या भविष्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या अधिक प्रमाणात वाढू शकतात. पुढील मुद्दा असा, सामाजिक विषमता वाढण्याचा धोका. जे विकसनशील देश आहे आणि जे विकसित देश आहे त्यांच्यामध्ये तंत्रज्ञान नावाची दरी अजूनच वाढू शकते. त्यामध्ये मानवामध्ये अधिक विषमता निर्माण होण्याचा धोका होऊ शकतो. पुढील मुद्दा असा, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्वांटम यांचे एकत्रित आव्हान. जर क्वांटम आणि कृत्रिम बुद्धिमत्ता हे जर एकत्र आले तर त्यामध्ये मानवाची जी नियम बदलण्याची किंवा जी विचार करण्याची जी क्षमता आहे त्यामध्ये पारदर्शकतेचा अभाव निर्माण होईल. तर मी तुम्हाला सांगणार एवढंच इच्छितो की भविष्यामध्ये आपण जे आपलं भविष्य आहे ते आपण भविष्य आपण घडवू शकतो, पण भविष्य बदलू शकत नाही. आज आपल्याकडे ज्ञान आहे, आपल्याकडे संधी आहे, आता गरज आहे ती फक्त जागृततेची. धन्यवाद.